नाशिक महापालिकेत सफाई कर्मचारी प्रश्नांवर विशेष बैठक संपन्न. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग, भारत सरकारचे सदस्य माननीय डॉक्टर पी. पी. वावा यांच्या अध्यक्षतेखाली सफाई कर्मचारी यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नाशिक महानगरपालिकेत विशेष बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत सफाई कामगारांच्या सेवा, सुविधा, योजना व समस्यांवर विस्तृत चर्चा करण्यात आली. महापालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी डॉक्टर पी. पी. वावा यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या बैठकीत अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, प्रदीप चौधरी, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, संचालक अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, मुख्य लेखा व वित्त अधिकारी दत्तात्रेय पाथरूट तसेच विविध कामगार संघटनांचे प्रतिनिधी आणि जिल्ह्यातील नगरपालिकांचे मुख्याधिकारी उपस्थित होते. कामगार संघटनांच्या प्रतिनिधींनी विविध मागण्या मांडल्या होत्या. या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. या बैठकीत सफाई कामगारांच्या प्रश्नांवर उपाययोजना करण्यात येतील, असे माननीय डॉक्टर वावा यांनी आश्वासन दिले. महानगरपालिकेच्या संबंधित विभागांनी सफाई कामगारांसाठी अधिक सुविधा व सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली आहे. ही बैठक सफाई कर्मचारी वर्गासाठी सकारात्मक बदल घडवण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. कामगारांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी महानगरपालिका व राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग एकत्रित प्रयत्न करतील, असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.